ठिकाणी सेक्टर 15मध्ये पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे. पूर्ण पाण्याच्या टाकी तोडून या ठिकाणी नव्याने बांधण्याचं काम चालू आहे, परंतु एकदम धीम्या गतीने या ठिकाणी काम चालू आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे मला ज्या वेळेला मी व्हिजिट केले असं कळलं, इथे हे काम चालू असताना महानगरपालिकेच्या इंजिनियर किंवा कन्सल्टंटच्या माणसाची इथे व्हिजिट असणं किंवा तिथं थांबणं गरजेचं आहे, परंतु या ठिकाणी त्यांचं दुर्लक्ष आहे आणि खूप धीम्या गतीने काम चालू आहे. आता जिथे माहिती पडलं की जिथे पूर्वी काम चालू करत असताना लँडस्लाईड झालं, त्यामुळे ते काम, परंतु त्यावेळेला या लोकांनी सॉईल टेस्टिंग किंवा त्याचं पूर्ण नियोजन असणं फार गरजेचं होतं की या ठिकाणी अंडरग्राऊंड पाईपलाईनची व्यवस्था कशी आहे, कुठल्या लाईन्स कुठून गेलेल्या आहेत. परंतु आपण काम चालू करतो आणि त्याच्यानंतर एक एक गोष्टी आपल्या निदर्शनास येतात. तर माझी आयुक्त साहेबांना एकच विनंती आहे की संबंधित कंत्राटदारावरती त्यांनी कामाची दिरंगाई केल्याबद्दल त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी, कारण या ठिकाणी लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तर याची नक्कीच आयुक्त साहेबांनी काळजी घ्यावी आणि या ठिकाणी आदेशित करावा. धन्यवाद.